गणेशोत्सवासह शिमगोत्सव हा कोकणी चाकरमान्यांचा अत्यंत आत्मीयतेचा सण. या सणासाठी ठाणे मुंबईतील अनेक चाकरमानी आवर्जून गावी जातात. मात्र ज्यांना काही कारणाने गावी जाणं शक्य नाही त्यांच्यासाठी संघर्ष या सेवाभावी संस्थेच्या वतीनं कळवा इथेच शिमगोत्सवासह भव्य अशा पालखी नृत्य स्पर्धेचं आयोजन करण्यात आलं. रविवारी सात एप्रिल रोजी दुपारी चार वाजता कळवा येथील भूमिपुत्र मैदान, खारलँड कळवा इथे हा कोकणचा शिमगोत्सव पारंपरिक पद्धतीनं साजरा करण्यात येणार आहे. याप्रसंगी रत्नागिरीतील उक्षी या गावाची जागृत ग्रामदेवता देवी वाघजाई मातेची पालखी देवीचा कौल घेऊन आणण्यात येणार आहे. या पालखी उत्सवानिमित्त पालखी नृत्य स्पर्धेचंही आयोजन करण्यात आलं असून रत्नागिरी आणि रायगड या जिल्ह्यामधील अनेक नामवंत पालखी नृत्य संघ सहभागी होणार आहेत. त्यानिमित्तानं कोकणातील पालखी उत्सव आणि देखाव्यांसह पारंपरिक पालखी नृत्य हे ठाणे मुंबईकरांना अनुभवता येणार आहे. या स्पर्धेतील प्रथम विजेत्यास दोन लाख एक हजार रुपये आणि आकर्षक चषक, द्वितीय विजेत्यास एक लाख एकावन्न हजार रुपये आणि आकर्षक चषक, तृतीय विजेत्या संघाला एक लाख एक हजार रुपये आणि आकर्षक चषक, तर सर्व सहभागी संघांना प्रत्येकी पंचवीस हजाराचं उत्तेजनार्थ पारितोषिक आणि सन्मानचिन्ह देऊन गौरविण्यात येणार आहे.